शासनाच्या ज्या वस्तू आहे, शासनाची जी प्रॉ शासनाच्या ज्या वस्तू आहे, शासनाची जी प्रॉपर्टी आहे ती सांभाळली पाहिजे. तुम्ही गावात खाजगी शाळा कितीही बनवा, कितीही तयार करा, माझा त्याला विरोध नाही, पण गावातली जिल्हा परिषदेची शाळा सुद्धा टिकली पाहिजे आणि ती वाचली पाहिजे. हे तुमचं माझं सर्वांचं कर्तव्य आहे, कर्तव्य आहे. कदाचित बाकीच्या शाळेपेक्षा सोयी सुविधा कमी असतील, पण ही सरकारी शाळा आणि श्रीमंताची माणसं पैसे भरून इंग्रजी शाळेमध्ये टाकतील, पन्नास हजार एक लाख रुपये भरतील, पण गोरगरिबाच्या लेकराला एकही रुपया न घेता उलट शाळेत आल्यानंतर त्यांना फुकट कपडे, फुकट खाऊ देऊन लेकरांना शिकवणारी आमची माय म्हणजे जिल्हा परिषदेची शाळा आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या गावागावातले फुकट शिकवणारी जिल्हा परिषदेची शाळा वाचवणं हे तुमचं माझं सर्वांचं कर्तव्य आहे. शासनाची जी काही मालमत्ता आहे ते सांभाळणं आमचं कर्तव्य आहे. मग ते बस असेल, शाळा असेल, हे सुद्धा सांभाळणं आमचं कर्तव्य आहे. माझी तरी प्रार्थना आहे, हा सप्ताह झाल्यानंतर जर कदाचित काही दहा पाच हजार रुपये उरले तर त्याच्यातले काही पैसे, निदान पंचवीस टक्के पैसे तरी जिल्हा परिषद शाळेला खर्च करा. कारण जेवढी मंदिरं सुंदर असली पाहिजेत तेवढ्याच आमच्या शाळा सुद्धा सुंदर असल्या पाहिजेत. हे तुमचं माझं सर्वांचं कर्तव्य आहे. गोष्ट लक्षात.
मराठी व शाळा मराठी माझी शाळा मराठी व जशी लेकरा माया धरती या पोटी व जशी लेकरा माया धरती या पोटी व. गुरुजी अन बाई माझा गुरु अन आई ग.